या माऊलीने आपल्या जीवाची प्राणप्रतिष्ठा लावून इंद्र आपल्या गोदावरी नदीमध्ये शेतीपंप बाहेर काढण्यासाठी गेलेल्या तीन तरुणापैकी दोन तरुणांचा स्वतःची साडी फेडून देऊन त्या त्या साडी पाण्यात फेकून दिली असता त्यांचा दोन मुलांचा, तरुण मुलांचा जीव वाचवला आहे, त्यांना जीवदान दिलेले आहे. अशा ह्या माऊलीने माऊलीचा महाराष्ट्रातून कौ मोठ्या स्तरातून सोशल मीडियावरून कौतुक होत आहे. या कौतुकाला खरंच त्या मा मानकरी ठरले आहेत. जसे इतिहासामध्ये हिरेकरी होऊन गेली, तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या माऊलीने त्या दोन मुलांना जीवदान दिलेले आहे. सरकारने सुद्धा याची दखल घेणं ही काळाची गरज आहे, कारण असे लोक समाजासाठी फारच प्रेरक असतात. अशाच नवनवीन चॅनलसाठी आणि अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.